पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि Pakistan यांच्यामध्ये तणाव हा प्रचंड वाढला. या हल्ल्यामागे पाकिस्तानचाच हात असल्याचे काही पुरावे देखील आता मिळाले. यानंतर आता भारताने कठोर भूमिका घेत पाकिस्तानचे कंबरडं मोडणारे पाच निर्णय घेतले. त्यातल्या त्यात एका निर्णयाने पाकिस्तानचाच अक्षरशः जळफळाट झाला. भारताने सिंधू पाणी वाटप करार मोडून जर पाकिस्तानचे पाणी रोखले तर याला ॲक्ट ऑफ वॉर असे समजले जाईल, अशी धमकी पाकिस्तानने केली आहे. भारतात सध्या पाकिस्तानला जोरदार धडा शिकवण्याची मागणी होते, तर भारत सरकारने अद्याप असा काही निर्णय घेतला नसला तरी पाकिस्तानचे नाक दाबणारे निर्णय मात्र घेतले आहेत. आता युद्ध होईल की नाही याबाबत आत्ताच काही सांगता येणार नाही, तरी सुद्धा भूतकाळात पाहिलं तर प्रत्येक बाबतीत भारताने पाकिस्तानला धूळ चारली. पाच क्षेत्र हे असे आहेत जिथे Pakistan भारताकडून पराभूत देखील झाला आहे. प्रतिव्यक्ती उत्पन्न. भारत आणि पाकिस्तानमधील प्रतिव्यक्ती उत्पन्नाची माहिती पाहिली तर येथे भारताने पाकिस्तानवरती मात केली. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील प्रतिव्यक्ती उत्पन्न दोन हजार सातशे अकरा डॉलर इतके होते. त्याचवेळेस पाकिस्तानी प्रतिव्यक्ती उत्पन्न ही एक हजार पाचशे एक्क्याऐंशी डॉलर एवढी होती. एकोणीसशे साठमध्ये दोन्ही देशांचे प्रतिव्यक्ती उत्पन्न हे समान होते. या वर्षात भारताचे प्रतिव्यक्ती उत्पन्न हे पंच्याऐंशी अब्ज डॉलर तर पाकिस्तानचे ब्याऐंशी अब्ज डॉलर उत्पन्न हे होते. सरासरी वयोमानातही पाकिस्तानला धक्का. भारतातील लोकांचे सरासरी वयोमान वाढत चालले असून याबाबतही भारताने पाकिस्तानला मागे टाकले. सन एकोणीसशे साठमध्ये भारतातील लोकांचे आयुर्मान हे सरासरी पंचेचाळीस पॉईंट सहा वर्ष इतके होते, तर पाकिस्तानचे सरासरी आयुर्मान हे चव्वेचाळीस पॉईंट एक वर्ष असे होते. दोन हजार चोवीसमध्ये भारतीयांचे सरासरी आयुर्मान वाढले आहे. सद्यस्थितीत भारतीय लोकांचे सरासरी आयुर्मान हे बहात्तर पॉईंट दोन वर्ष इतके आहेत, तर पाकिस्तानातील लोकांचे सरासरी आयुर्मान हे सदुसष्ट पॉईंट आठ वर्ष इतके आहे. साक्षरतेतही पाकिस्तानला धक्का. भारत आणि Pakistan यांच्यातील साक्षरता दरात हा मोठा फरक आहे. पंधरा वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींचे सरासरी साक्षरता दर ऐंशी टक्के आहे. ही आकडेवारी दोन हजार तेवीस मधील आहे. दुसरीकडे दोन हजार एकवीस मध्ये पाकिस्तानात साक्षरता दर हा अठ्ठावन्न टक्के इतकाच होता. शिक्षणावरील खर्चातही भारताचीच आघाडी. भारत सरकार आपल्या नागरिकांना शिक्षित करण्यासाठी, त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जी डी पी मधील मोठा हिस्सा हा खर्च केला जातोय. या बाबतीत देखील Pakistan भारताच्या खूपच मागे आहे. दोन हजार तेवीस मधील आकडेवारीनुसार भारत सरकार आपल्या जी डी पी मधील चार पॉईंट एक टक्के निधी हा शिक्षणावर खर्च करतोय, तर Pakistan त्यांच्या एकूण जी डी पीतील फक्त एक पॉईंट नऊ टक्के निधी हा शिक्षणावरती खर्च करतोय. भारताच्या तुलनेमध्ये पाकिस्तानात गरिबी आणि निरक्षरता खूप जास्त आहे. पाकिस्तानी राज्यकर्ते भ्रष्टाचार करण्यामध्ये आणि दहशतवाद्याला पोसण्यातच धन्यता मानतात, म्हणूनच आज Pakistan नावाच्या देशाची अशी अवस्था आहे. भारतात हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरही बेस्ट. भारतात आरोग्यासाठीच्या मूलभूत सुविधा वेगाने विकसित होत आहेत. याचाच परिणाम म्हणून जगातील अनेक देशातील रुग्ण हे भारतात येऊन उपचार घेत आहेत. भारत जगातील एक वेगाने विकसित होणारा मेडिकल Terrorism देश ठरला असून दोन हजार एकवीस मधील आकडेवारी पाहिली तर भारत आरोग्यावरती जी डी पीच्या तीन पॉईंट चार टक्के पैसे हा खर्च करतोय.
Pakistan फक्त त्या तुलनेमध्ये तीन टक्के खर्च हा आरोग्यावर करतोय. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा LetsUpp Marathीला, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.